रामकृष्ण हरी. पंढरीशी जारी आल्यानो संसारा, दिनाचा सोहेरा pandurang, वाटपायी हुवा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, मागील परिहार पुढे नाही शील, झालिया दर्शन एक वेळा. तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती, बैसला तो चिठ्ठी निवडीन. warkari वारी संदर्भात बोलत असताना तुकोबारायांच्या या अभंगावर अनुसरून आहे म्हणून मी हा अभंग घेतला.
धन्यवाद. नमस्कार, four more thoughts आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त आपण आजचा पॉडकास्ट घेतो आणि आज आपल्यासोबत आहेत वर्षानुवर्षे ज्यांनी वारी अनुभवली आहे ते म्हणजे मृदंगमणी Yashwant Patil महाराज. यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अखिल भारतीय warkari मंडळ पश्चिम महाराष्ट्र याचे ते उपाध्यक्ष आहेत आणि आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की आषाढी एकादशी आणि वारी यांचं महत्त्व. नमस्कार, jay hari vitthal.
नमस्कार, जय हरी.
तर आपण पॉडकास्टला आजच्या सुरुवात करूया आणि वारीबद्दल माहिती घेणारच आहोत, पण सुरुवात अशी करूया की तुमची वारी कधीपासून सुरू झाली?
माझी वारी मी एकोणीसशे एकोणसत्तरपासून बहात्तर पातूर पूर्ण मृदंग शिकत होतो. बहात्तरला जप झाला. पंच्याहत्तर सर्वसाधारण एकोणीसशे पंच्याहत्तरपासून नव्वद पंच्याण्णवपर्यंत वारी पूर्ण कार्तिकेने आषाढी चालू केली.
पण आता वारी असं अचानक तुमची सुरू झाली की काही कारण, काही निमित्त असेलच ना की बाबा ह्या कारणामुळे मी वारी सुरू केली?
नाही, माझं घराणंच warkari पेशात वडील असल्यामुळं मी लहानपणीच warkari झालो आणि एक संगीताचा नाद लागला, त्यात मृदंगाची सेवा आज पूर्ण महाराष्ट्रभर केली.
हां, मृदंग तुम्ही वाजवताय, मग तुम्ही शिकला कोणाकडून ते?
सुरुवातीला आप्पासू रामचंद्र सूर्यवंशी आणि नंतर आमचे भानुदास ढवळीकर, जवळजवळ मी चार पाच वर्षे पूर्ण त्याच्यावर पी एच डी केली.
आषाढी एकादशी आणि वारी याचा काय संबंध आहे, म्हणजे तुम्ही अनुभवला कसा तो?
याचा म्हणजे वारी ही पूर्णत्वात सोळाशे पंचवीस साली चालू झाली. सुरुवातीला वारी सोळाशे पंचवीस साली चालू झाली. मग वारीला पहिले namdev महाराजांनी केली, tukaram महाराजांनी केली, चौदा टाळकरी घेऊन tukaram महाराजांनी वारी केली. त्यानंतर त्यांचे मुले तपोवादी नारायण महाराज त्यांच्या मुलांनी चालू केली. मग ते वा जसं वारी करल तसं तसं त्याच्यात ते प्र प्रकाशित होत गेलं, त्या वारीला स्वरूप लागत गेलं. आणि सुरुवातीची वारी जर केलेली असेल तर हे namdev महाराज आणि tukaram महाराजांनी केलेले.
त्याच्यानंतर मग बऱ्याच वाऱ्या.
बऱ्याच वारकऱ्यांनी झाले. मग आमच्या वास्कर संप्रदायामध्ये मल्लाप्पा वास्करांनी, हैबत बाबा हैबती बाबा बुवांनी यांनी ग स्वतः त्या पादुका गळ्यात घालून एक वारी चालू केली. त्या वारीचं आज लाक्षणीय उप उप उपभोग घे घेतला लोकांनी आणि अनुभवही आला लोकांना.
होय, याचं तर आता स्वरूप जर बघायचं गेलं तर असं नाहीये की महाराष्ट्रातलेच फक्त लोक येतात, देशभरातले लोक येतात, इव्हन इंटरनॅशनल लोक म्हणजे फॉरेनर्स पण याही वारीमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
नाही नाही,
याचं स्वरूप खूप भव्य दिव्य झालंय. मग आता अ, वारीत असा काही तुम्हाला अनुभव आलाय का की तो खूप अविस्मरणीय होता? आता इतके वर्ष तुम्ही वारी केली आहे, जवळजवळ पन्नास वर्षाचा तुमचा अनुभव आहे याचा, तर मग काही असा अनुभव आलाय का जो
अनुभव असा आहे, मी आम्ही ज्या वेळेला वारी चालू केली त्यावेळी भगवंतालाच कळत असते, न सांगता कळे तुम्हा अंतरीचे गुज. आणि जर चांगला भक्त असेल, भक्त समागमी सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम, ते भगवंताने केलेलंच असते. चांगलं झाले. आमचे दोन्ही मुलं आज चांगल्या ठिकाणी आहेत. आम्ही पन्नास वर्षे सेवा केली. आम्हाने कोणाकडेही कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता मग कार्यक्रम आम्ही पन्नास वर्षे झाली केला.
मग वारीत असताना असं कधी वाटलं का की म्हणजे असा अनुभव आलाय का की मला pandurang साक्षात भेटला, असा कधी अनुभव आलाय का?
अनुभव नाही, संकटकाळी न सांगताना भगवंतानं कामं केलेत आमची, त्यामुळं अनुभवाचा प्रश्नच येत नाही. अनुभव आल्याशिवाय माणूस वारी करत नाही.
असं म्हणतात की वारीत कोणाला कोणाला तरी म्हणजे प्रत्येकाला अ, विठ्ठल भेटतोच.
हा करतो, अनुभव करतो. कसं आहे कसं आहे माऊलींचं सुद्धा तसंच आहे. आता तुम्ही आता एक प्रश्न विचारणार आहे सा तुम्ही, म्हणजे अश्व रिंगण, अश्व रिंगण ह्या शब्दावर तुम्ही बोललाय काहीतरी, तर हे प्रतीक आहे, म्हणजे बोधचिन्ह आहे.
हा.
अश्व हा बोधचिन्ह आहे आणि त्याला दोन असतात अश्व, एक मोकळं असते, त्यावर ज्ञानेश्वरी माऊली आमची स्वार असते म्हणून ते मोकळं असतं. आणि ते ज्यावेळी प्रस्थान निघतं त्यावेळी ते समाधीला डोकं ठेवून बाहेर येते आणि ते प्रतीक सगळ्या वारकऱ्याला मिळावं म्हणून हे रिंगण सोहळा, सगळ्यांना दर्शन मिळावं माऊलीचं म्हणून ती संपूर्ण माणसातनं येऊन ते रिंगण काढत असतं. हे एक माऊलींचं प्रतीक आहे, बोधचिन्ह आहे. पूर्वींच्या राजांचं जसं बोधचिन्ह होतं तसं ते बोधचिन्ह आहे.
आता असं म्हणतात की अ, वारीत सगळे सगळेजण एक असतात, म्हणजे तिथं भेदभाव नसतो ना जातीचा, धर्माचा, ना कोणत्याच प्रकारचा भेदभाव नसतो. मग तिथलं नेमकं वातावरण कसं असतं वारीचं?
वारीचं कसं असते सांगतो. आज अठरा पगड जाती घेऊन हा warkari संप्रदाय निर्माण झाला.
बरोबर.
यामध्ये तुका तुकोबारायांनी सांगितले, कोण्याही जातीचा न घडो मत्सर, त्यात कोणत्याही जातीचा समावेश केलेला नाही, सर्व धर्म.
हां.
आणि त्याच्यासाठी सांगितले सर्व धर्म परित्यजी मामेकम शरणम व्रज. सर्व धर्माचा त्याग करून एक warkari संप्रदाय मोठ्या स्थानावर आहे, म्हणून त्याला warkari संप्रदायाला मान्य आहे.
वारीतलं नेमकं वातावरण कसं असतं?
वारीतलं नेमकं वातावरण म्हणजे एक पालखीच्या मागं आणि पालखीच्या पुढं ह्या ठराविक शेकडो वर्षापूर्वीच्या दिंडी असतात, त्या मानाच्या दिंडी असतात. त्या काही काही दिंडीतलं आमचं warkari, जे दिंडीत warkari असतात ते बाहेरलं मिळाल्याला सुद्धा घेत नाहीत, डोक्यावर आपलं करायचं साहित्य घेऊन वारी करणारी लोक आहेत.
हां, हां,
आणि त्या दिंडीमध्ये एक शिस्त, माणसाला शिस्त कळते. एवढे सहा सात लाख समाज असतो, पण एका चोपदारानं जर काठीवर केली तर जैशी ते एक आवाज सुद्धा येत नाही त्या सात लाख समाजाचा. आरतीच्या वेळेला काही दिंड्यांची जर तक्रार असली तर ती टाळ वाजवतात, ती टाळ बंद करत नाहीत.
हां.
मग त्यावेळेला त्या चोपदारांनी तिने जायचं आळंदीकरांनी आणि त्यांची काय बाबा व्यवस्था झाली नाही बघायची, मगच ती टाळ बंद करतात. समजा ते काही नसलं तर एक काठी वर केल्याबरोबर आरतीच्या जाग्याला पूर्ण सात लाख समाज जैसा तो.
शिस्त तिथे शिकली, शिक म्हणजे शिकता येते आपल्याला.
शिस्त शिकता येते किंवा एक अनुभवता येते की बाबा नियम काय आहे, बाबा सकाळी पालखी कितीला, बाबा बरोबर सहा म्हणजे सहा, सहाचं सात होत नाही. म्हणजे नियमाचं पालन करायचं असेल तर warkari संप्रदायामध्ये येऊन वारी करावी.
हां, बरोबर आहे. म्हणजे असं म्हणतात की आयुष्याचा धडा तिथे मिळतो, आयुष्य कसं जगायचं हे वारीत शिकवते.
बरोबर आहे, शिकवते कसं जगावं कसं मरावं हे सुद्धा शिकवते.
आणि एक मला विचारायचंय की लोक जाताना ना बऱ्याच महिलांच्या डोक्यावरती तुळस असते, याचं कारण काय त्यामागचं?
तुळस ही एक वृंदा आहे, एका राक्षसाची पत्नी आहे ती.
हां.
ती महान पतिव्रता, तिनं सगळ्या देवासनी संकोच केलं आणि तिने एक अपेक्षा ठेवली की आम्ही देवाजवळ, आम्ही तुमच्या चरणाजवळ राहावं. मग काही रुक्मिणी, काही राधा या नावानं तुळस प्रतीक झाली आणि ती प्रतीक देवाजवळ असावी म्हणून ते तुळस घेतली. आता अलीकडल्या ते सायन्सनं काढलं बाबा त्याच्यात एक ऑक्सिजन जास्त असतो, तुळस खावा, हा सायन्सचा भाग वेगळा.
हो.
पण ही एक वृंदा ही एका राक्षसाची पत्नी असून महान पतिव्रता होती. मग तिला स्वरूप दिलं आणि तिने एक वर मागितला की मला रात्रंदिवस तुझं पाशी,
हां.
ती जवळ ठेवल्या राहण्यासाठी राहिली. मग तिला नावं दिलीत, काही रुक्मिणी म्हणतात, काही राधा म्हणतात. हे तुळशीचं प्रतीक आहे.
हां, हां. मग ते अ, विठ्ठलाच्या भेटीला जाते तुळस असं म्हणतात.
जाते जाते
अच्छा. तुम्ही मगाशी म्हणलात की हां, बरोबर.
ते रुक्मिणी आहे ना.
अ, तुम्ही मगाशी म्हणला होता की नामदेवांची पालखी येते, तुकारामांची पालखी येते, अशा वेगवेगळ्या पालख्या असतात. मग एकूण अशा किती पालख्या आहेत ज्या मानाच्या मानल्या जातात असं?
मानाच्या कशा आहे आता, माऊलींच्या सोपान काका आहे, मुक्ताबाईची पालखी आहे, म्हणजे निवृत्तीनाथांची पालखी आहे, त्यांच्या चारी आहेत त्या, tukaram महाराजांची आहे.
हम्म.
मग आता काय अलीकडे या कलियुगात बऱ्याचशाच रथ करायचा, पालखी नावं मांडायची, ठराविक अशा पन्नासवर पालख्यापूर्वी निघाल्या आणि त्याला स्वरूप खरं आळंदीकरांनी हैबती बुवानी नंतरचे जे दिलं आणि वास्कर घराण्याने दिलं.
हां, हां. आता हे मला विचारायचं होतं की अ, रिंगण वारीत केलं जातं की महाराष्ट्रभर, म्हणजे टी व्हीवर असेल तर टी व्हीवर आणि तिथे असणारे लोक सगळीजण रिंगण बघण्यासाठी खूप उत्सुक असतात. तर मग ते रिंगण सोहळा नेमका कसा असतो आणि कशा पद्धतीने तो साजरा केला जातो?
काय आहे, जे माऊलीचं जे एक अश्व आहे
हम्म.
त्याच्यावर माऊली अश्वरूढ आहे आणि एक एका अश्वावर चोपदार बसत असतो आणि एक माऊलीचा अश्व आहे ते मोकळा आहे.
हां.
माऊली संपूर्ण त्या समाजाला दिसण्यासाठी म्हणून रिंगण करते. रिंगण करत्यात म्हणून warkari नाही.
हां.
त्या रिंगणाच्या सोहळ्यामध्ये कुठं करल हे सांगता येत नाही, पण ते असं काही वेळेला उभं रिंगण आहे, काही वेळेला गोल रिंगण आहे, पण त्यातनं माऊली प्रकट झाली ही सगळ्यांची सहानुभूती निर्माण होती.
म्हणजे रिंगणचा मार्ग फिक्स नसतो, फिक्स नसतो.
नाही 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 ते माऊलीच्या मनात येईल तिथं करते ते. फक्त उभं रिंगण जे आहे ते थोडे सरळ करतात, बाकीचं जे गोल रिंगण आहे ते असं नाही माऊली बाबा ह्या ठिकाणीच रिंगण करायला पाहिजे तिथंच करायला पाहिजे असं नाही.
हां. हां.
ते अश्व मोकळा आहे, जे ज्या ठिकाणी फिरेल तिथंच ते लिंग. आणि त्याच्या अगोदर मृदंग टाळाने आपण केलेलंच असते, त्यामुळे ते सरळ पळतं. पण रिंगणासाठी लोक नाहीत, माऊलीला बघण्यासाठी लोक आहेत. आणि हे प्रतीक आहे. मगाशी मी सांगितलं की बाबा हे बोधचिन्ह आहे.
हं. बोधचिन्ह.
हे पूर्वीच्या राजे महाराजांनी जसं बोध आहे तसं आमच्या माऊलीसने एक अश्व हे बोध आहे, चिन्ह आहे त्यांचं.
बरोबर. आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या खेडेगावातून वारी निघते आणि ती प- पंढरपूरला पोहोचते. मग ते रिंगण झाल्यानंतर pandurang आचं दर्शन घेतलं जातं, अशी प्रथा आहे का ती?
नाही नाही, रिंगण झालं, रिंगणाचा काही संबंध नाही.
हां.
पंढरीचा वास सगळ्यांनाच दर्शन मिळते असं नाही.
हां.
फक्त पंढरी का करायचं तर काशी यात्रा पाच, द्वारकेच्या तीन, पंढरीशी जाणे एक वेळा, बरोबर आहे.
पंढरपुरात नुसता पाय जरी लागला तरी दर्शन झालं. दर्शन करावं, दर्शनला जावावं ही वारकऱ्यांचे सगळ्यांनी काही होत नाही. पण एक पंढरी एक भू भूवैकुंठ भूमंडळ आहे ते,
बरोबर. हां.
वैकुंठ आहे ते.
बरोबर. आणि असं पण म्हणतात म्हणजे की वारी केल्यानंतर आयुष्याचे बरेच प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह होतात, म्हणजे सुटतात प्रश्न, असंही म्हणलं जातं.
म्हणजे मगाशी मी सांगितलं ना, पंढरीशी जारे आलो अनु संसारा, दिनाचा सोयरा pandurang.
हां.
मगाशी मी अभंगच सांगितला
बरोबर.
की पंढरीशी जारे आलो अनु संसारा म्हणजे जन्मा जन्म आणि मरण याला संसार म्हणले. आम्ही करतो तो संसार नाही, आपण जन्माला येणं आणि मरणं याचं नाव संसार आहे.
बरोबर.
म्हणून सांगितले tukaram महाराजांनी, पंढरीशी जारे आलो अनु संसारा, दिनाचा सोयरा pandurang. ते तुमची वाट बघायला लागलाय, जावा.
आताच्या जर तुम्ही युवा पिढीला जर सांगणार असाल की वारीचं महत्व, तुम्ही काय सांगू शकाल की त्यांनी का यावं वारीसाठी?
वारीसाठी यावं, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी हा पहिला पॉईंट आहे. माणसानं व्यसनमुक्त झालं पाहिजे. आता एक दोन माध्यम माणसाला लागलेलं दोन व्यसन आहे, एक मोबाईल आणि दुसरं मद्य.
हां.
ह्यापासून माणसाची खरोखर मुक्तता व्हावी, चांगलं होईल.
त्या म्हणजे वारीला आलं तर ह्या दोन गोष्टीपासून.
हा, जरा मोबाईल जरा कमी येईल, पण मोबाईल काही कमी येणार नाही, पण व्यसनापासून तरी शंभर टक्के मुक्त होतील.
हां. आणि म्हणजे ते भक्तिमय वातावरण असतंय मग ते.
हा, त्यांना कळतं त्या त्या वातावरणात बाबा इथं शिस्त काय आहे, एक बाबा warkari संप्रदाय काय आहे, हे कळाल्यानंतर त्यांना अनुभव यायला पाहिजे. आणि आता एक जागोजागी लोकांनी लहान मुलासाठी शिबिर घेऊन करावं, हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ कसा असतो तो बघावा, करावा.
हम्म. आम्हाला असं सांगा की pandurang म्हणजे नेमकं काय?
pandurang हा नववा अवतार बोध, त्याच्या अगोदर आठ आठ अवतार त्यांचं पांडुरंगाचं होऊन गेलं.
हां. हां.
आणि एक पुंडलिकाच्या भेटीसाठी आई वडिलांची सेवा केली की pandurang भेटतोय ना, हे दाखवण्यासाठी स्वतः तिथं बौद्ध अवतार घेऊन आलेत. त्यावेळी ते पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होते, म्हणजे मला तुझ्याकडे बघायला वेळ नाही, आणि त्याने एक वीट फेकून मागं टाकली, त्या विटेवरच अजून आहे.
हम्म.
आणि त्यावेळी सांगितलं युगी अठ्ठावीस विटेवरी उभा, अठ्ठावीस युगो वीसतोर तुम्ही विटेवर उभा राहायचं.
आता किती युग झालेत मग?
आता काय युग, चार युग झालेत, आले आता गोंधळात.
अ, एक प्रश्न की विठ्ठलाची जर सेवा करायची असेल तर काय करायला हवं या आत्ताच्या या आधुनिक युगात? कारण फार काय आपण जप तप करत बसू शकत नाहीये, तर मग सेवा करायची असेल विठ्ठलाची तर काय करावं?
काही नाही करायचं, आई वडील फक्त सांभाळायचं. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
हां.
त्या मुलांना आई वडिलाची सेवा करायची, हरिपाठ वाचायचा, माळ घालायचा, वारी आपली एक, एक वर्षातनं आषाढी वारी चालत करायची. भेटला pandurang त्यांना.
अशा प्रकारे आपण आता म्हणजे आज चर्चा केली म्हणा किंवा एक वारीचा अनुभव कसा असतो हे आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कळालं, त्यासाठी तुमचं खरं तर धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मला असं वाटतं की आजच्या पॉडकास्टची सुरुवात जशी आपण एका अभंगाने केली होती तसं शेवट सुद्धा एका अभंगाने करूया.
खरं मी वारी संदर्भात थोडंसं बोललो, काही माझ्यातनं कदाचित चुकीचं सुद्धा झालं असेल, ते सगळ्या प्रेक्षकांना समजावून घ्यावं. आणि वारीच्या वारी का करा तर देवाकडे सुद्धा तुम्ही मागणं मागा. हेच दान देगा देवा तुझा विसरण न व्हावा, गुण गाईना आवडी हीच माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धनसंपदा संत संगे देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. यासाठी फक्त जन्माला घाल, देवाची भगवंताची सेवा करण्यासाठी. पुंडलिक वरदेवा विठ्ठल, श्री dnyandev tukaram.